सरकारी नोकरी मिळवण्यासाठी देशभरातले अनेक युवक कित्येक वर्ष कठोर मेहनत आणि परिश्रम करतात, तर काही जण लाखो रुपयांची लाच देऊन सरकारी नोकरी मिळवतात. पण आता समोर आलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार लखनौच्या चारबाग स्टेशनवर बऱ्याच काळापासून ही महिला टी टी म्हणून काम करत होती. टी टीचा ड्रेस आणि गळ्यात बनावटी I card घालून महिला वेटिंग रूममध्ये तिकीट चेक करायची. ही गोष्ट स्टेशन मास्तरच्या लक्षात येताच जी पी आरने लगेचच कारवाई केली आणि महिलेची चौकशी करायला सुरुवात केली. मात्र महिलेचा I card check करताच सगळं सत्य समोर आलं. यानंतर महिलेला अटक करण्यात आली. पाच वर्षापासून तिकीट चेक करणारी महिला टी टी नसल्याचं धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. सरकारी कर्मचारी असल्याचं भासवून या महिलेने रेल्वे स्टेशनवर तिकीट तपासायची आणि तिकीट नसलेल्या लोकांकडून दंड म्हणून पैसे घ्यायची आणि हे पैसे थेट महिलेच्या खिशामध्ये जायचे. मात्र पाच वर्षाच्या कालावधीत हे बनावटी नोकरी करत असल्याचं प्रकरण समोर कसं काय आलं नाही, यावर पोलीस आता कडक कारवाई करत आहे. मात्र तुम्हाला या बातमीवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.